मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंदावाज मध्ये आपले स्वागत आहे विनम्रतेचा आविष्कार पत्रकार राजकुमार व्यास यांचा वाढदिवस शेगाव शहरातील विविध ठिकाणी करण्यात आला साजरा प्रबोधन सामाजिक भान आणि निर्भीड पत्रकारितेचे प्रतीक ठरलेले सांजदैनिक वऱ्हाडी आवाज या वृत्तपत्राचे सहसंपादक राजकुमार व्यास यांचा वाढदिवस यंदा शेगाव शहरात विशेष उत्साहात व स्नेहपूर्ण वातावरणात विविध ठिकाणी साजरा करण्यात आला शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार नितीन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार प्रवीण लिंगाडे साहेब यांच्या सौजन्याने वाढदिवस कार्यक्रम पार पडला पोलीस प्रशासनाच्या सहभागामुळे सामाजिक सलोख्याला बळकटी मिळाली भारतीय जनता पक्षाच्या वतीने शहराध्यक्ष ज्ञानेश्वर साखरे शहर सरचिटणीस कमलाकर चव्हाण भाजपा किसान मोर्चा जिल्हा सरचिटणीस अरविंद इंगळे भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष व मराठा महासंघ युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ रमाळ यांच्या पुढाकाराने रेल्वे स्टेशन परिसरात वाढदिवस साजरा करण्यात आला शिवसेना शिंदेगड तालुका प्रमुख रामा थारकर पाटील तालुका पदाधिकारी गोपाल बोरसे व शिवसैनिकांनी विशेष सन्मानपूर्वक वाढदिवसाला उपस्थिती लावली तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे पवन पचरवाल व त्यांच्या मित्रमंडळाने देखील मनापासून शुभेच्छा देत वाढदिवस साजरा केला या कार्यक्रमात भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विजय भालतडक राजेश श्रीनाथ तालुका किसान मोर्चा अध्यक्ष गोपाळ ठाकरे यांनी शुभेच्छा देऊन व्यास यांच्या कार्याची प्रशंसा केली अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद व महाराष्ट्र राज्य डिजिटल पत्रकार संघटना व डिजिटल मीडिया परिषदेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अनिल उंबरकर यांच्या नेतृत्वाखाली मराठी समाचार चोवीस न्यूज चॅनलचे अमिन शेख यांच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विश्रामगृहात देखील एक स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमाला खामगाव येथून आलेले लोकमतचे अमोल चरखे जिल्हा कार्याध्यक्ष नारायणजी दाभाडे तालुका उपाध्यक्ष शेख इस्माईल राजवर्धन शेगावकर संजय त्रिवेदी तालुका सचिव विजय खंडराव तालुका अध्यक्ष विवेक शेगावकर तालुका कार्याध्यक्ष प्रशांत इंगळे प्रशांत खात्री तालुका उपाध्यक्ष व मराठी समाचार न्यूज चोवीस चॅनलचे सहसंपादक अमीन शेख तालुका कोषाध्यक्ष गजानन ददगाड मोहम्मद शारीख समाजसेवक हिम्मत बांगर प्रवीण मनोहर सुमित रोसर तसेच पत्रकार बांधव व विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी सहभाग नोंदवला मराठी समाचार न्यूज साठी अमीन शेख सहसंपादक शेगाव